मंडळी, गावरान तडक्याच्या स्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण हे आमच्या प्लॉटमध्ये आलोय बघा. चला तुम्हाला दाखवतो त्यांचं हे. आता या आंब्याला पण मोहर फार छान सुटला आलेला आहे आणि थोडं थोडं आंबे पण छोटे छोटे लागले पहा. थांबा तुम्हाला जवळून दाखवतो. हे हे काय केलं आपण कलमे आणून त्याला ठिबकची पाईप लावून केलेलं आहे. तोडणी झालेली आहे. हे असं आहे. आता आपण खाल्ल्या प्लॉटला जाऊ. इथे एका एका ठिकाणी दोन एकर प्लॉट आहे. आता ही कॅरेज वाहतूक करण्यासाठी आलेलं आहे. आपले चालू झाला आहे प्लॉट. सध्या तिथेच त्याची तोडणी सुरू आहे. आणि हा प्लॉट दाखवतो आपण. ही नवीन प्लॉटची लागण आहे आपल्या. असं छोटं आहे, तुम्हाला पूर्णतः दाखवतो. आता आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहे. अजून हा आपला माल जाणवला आहे. द्राक्ष खायला कोणाला आवडत नाहीत, लहानापासून थोरापर्यंत. द्राक्ष हे इतकं फळ छान आहे की ते खाण्यानंतर आपल्या चवीला आणि स्वादिष्टपणाला पूर्णतः बदलून टाकते. तर चला मित्रांनो, आपण द्राक्षापासून आज एक असा भन्नाट पदार्थ तयार करणार आहे, त्याचे नाव आहे द्राक्षापासूनची चटणी. ही खाण्यासाठी खूप छान लागते. तर या चटणीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. मी इथं द्राक्षाचे काही मणी घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक दोन चमचे तेल घेतलेलं आहे, थोडंसं एक चमचा जिरं, एक चमचा साखर, थोडंसं काळं मीठ, थोडंसं साधं नमक. इथं चार मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण गॅस चालू करून त्याच्यावरती कढई ठेवू आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण लसूण, लाल मिरची आणि हिरव्या मिरच्या त्याच्यात भाजण्यासाठी टाकून घेऊ आणि ते आपण परतून घेऊया. त्याचा थोडासा हलका रंग बदलेपर्यंत आपण ते तेलामध्ये परतून घेऊ. त्याच्यातील वास आणि मॉइश्चर जरा कमी झालं पाहिजे.
नंतर आपण ते चमच्याच्या सहाय्याने असंच परतत राहू. त्याचं मिश्रण हे असे दिसेल. आता याच्यामध्ये आपण द्राक्षे ओतून घेऊ आणि ते छान परतून घेऊया. द्राक्षे नरम पडेपर्यंत आपल्याला ते परतत राहायचं आहे. आता हे नरम पडण्यासाठी आपण त्याला त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनिटानंतर पाहूया. आता हे पाच मिनिटं तर आपण पाहिल्यानंतर ते थोडं नरम झालेलं आहे. ते चमच्याच्या सहाय्याने आपण परतत राहू. हे मिश्रण असंच तयार झालं. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये हे मिश्रण एकत्रित करून घेऊया. त्याच्यामध्ये द्राक्षे, हिरवी मिरची, लाल मिरची, नंतर हे साखर, जिरे, काळं मीठ आणि साधं नमक एकत्रित टाकून आपण हे या पद्धतीने भांड्यामध्ये सगळे एकत्रित करूया आणि भांड्याचं झाकण लावून ते आपण मिक्सरवर बारीक फिरवून घेऊ. आता हे मिक्सरवर आपण बारीक करून घेतलेले आहे आणि याची आपण चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. त्याचं हे मिश्रणचा कलर बघा खूप छान दिसतो. प्रकारे आपली आंबट गोड तिखट अशी द्राक्षापासूनची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुम्हाला माझं चॅनल जर आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.